दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन जर तुम्हाला काही सुरू करायचं असेल तर ह्याच्यापेक्षा चांगली सुवर्ण संधी कोणतीच नाहीये. आत्ताच करणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा चांगली वेळ कधी येणार आहे? कोणता सोमवार येणार आहे, कोणतं एक तारीख येणार आहे, कोणतं नवीन वर्ष येणार आहे? वाट बघू नका. एका छोट्या सवयीपासून YouTube channel सुरू करण्यापर्यंतचा प्रवास मी कसा पार केला हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघूया. तर शॉर्टमध्ये सांगायचं तर दोन हजार चोवीसच्या अखेरीस म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये माझे खूप शारीरिक प्रॉब्लेम सुरू झाले होते. म्हणजे वजन वाढत होतं, खूपच वजन वाढत गेलं. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तर अक्षरशः दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तर अक्षरशः वजन एकशे दहापर्यंत येऊन पोहोचलेलं होतं. चिडचिड होत होती, ओव्हरथिंक होत होतं, खूप साऱ्या प्रॉब्लेममधून मी जात होते. तर दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नाही किंवा दुसऱ्यांसाठी नाही, तर मला स्वतःसाठी काहीतरी चेंजेस आणायचे होते. म्हणून मी काय केलं, म्हटलं आपल्याला एवढा आळस येतोय, नेमकं आपली झोप पूर्ण होत नाही, खूप सारा आळस यायला लागलं, खूप सारी चिडचिड व्हायला लागली, खूप सारे शारीरिक प्रॉब्लेम व्हायला लागले. मग मी काय केलं की थोडासा रिसर्च सुरू केला आणि मी म्हटलं ठीक आहे, आता आपण बघूया नेमकं आपला हा सगळा आळस आणि हा ही सगळी चिडचिड कशामुळे होते. तर मग मी काय केलं की मी म्हटलं की बघू आता हे गोष्टी आपण रिसर्च करू किंवा व्हिडिओ वगैरे बघू यूट्यूबवरती वगैरे. तर मग मी थोडे दोन चार व्हिडिओ बघितले, माझ्या लक्षात आलं की हे सगळं माझं वजन वाढल्यामुळं प्रॉब्लेम होत आहेत. मग मी काय केलं, म्हटलं वजन वाढत आहे, मग वजन नेमकं कशामुळं वाढतंय. मग मी थोडंसं बघायला सुरुवात केली. याच्या आधी मी वेट लॉस पूर्णपणे केला होता जेव्हा लॉकडाऊन सुरू होतं तेव्हा तेव्हा माझं वजन पूर्णपणे माझ्या आयडियल वेटपर्यंत आलं होतं. त्यावेळेस मी साखर पण बंद केली होती आणि त्याचमुळं माझं वजन इतकं कम आटोक्यात आलं होतं, कमी झालं होतं, व्यवस्थित झालं होतं. पण तुम्हाला तर माहिती आहे लॉकडाऊनमध्ये सगळ्यांची सिच्युएशन काय झाली होती. त्यात मी मेडिकल लाईनमध्ये होते, त्याच्यामुळं आमच्या ड्युट्यांचे शेड्यूल सगळ्या गोष्टी अशा विचित्र होत्या आणि थ्री शिफ्टमध्ये ड्युटी वगैरे सगळं होतं. त्याच्यामुळं माझं वजन पूर्ण वापरणे परत वाढत गेलं. आणि त्यावेळेस मी अशी मोठी चूक केली होती, जागरण भरपूर व्हायचं, त्याच्यामुळं मी चहा परत चालू केला, साखर परत चालू केली. ड्युट्यामुळं चहा वगैरे वाढत गेला, साखरेचं इंटेक वाढत गेलं आणि त्याचमुळं काय झालं, माझं वजन पुन्हा वाढत चाललं. हो, मग मी शॉर्टकट न घेता मी फक्त विचार केला, रिसर्च केला की नेमकं काय प्रॉब्लेम होत आहेत, काय नाही प्रॉब्लेम होत. तर मग मी सगळा रिसर्च केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की शुगर हेच मेन कारण आहे. मग मी शुगर बंद करण्याचा निर्णय घेतला. मला फक्त इथं एवढा मुद्दा सांगायचा आहे तुम्हाला की सवयीने सवय कशी जोडली जाते. एक छोटी सवय आपल्याला एका मोठ्या व्यवसायापर्यंत किंवा कोणती तरी मोठी सुरुवात करायला कशी हेल्प करते, इथं मला हेच तुम्हाला सांगायचंय. साखर बंद केल्यामुळं काय झालं की माझी झोप आपोआप कमी व्हायला लागली. मग मला असं वाटलं की आता झोप जर कमी झाली आहे आपली किंवा आपली आता झोप जर आटोक्यात आली आहे तर मग का नाही आपण सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घ्यावे. मी सकाळी साडेचारपर्यंत उठायला सुरुवात केली. हो, तो माझा एकदम छान टर्निंग पॉईंट होता की त्याच्यामुळे मला इतकी सारी हेल्प झाली. नंतर मला असं वाटलं की आता आपण साडेचारला उठतोय, मग आता आपण त्याच्यानंतर काय करणार? साडेचारला उठून नेमकं करायचं तरी काय? आपण एवढं लवकर उठतोय पण त्यावेळेस करायचं काय? मग मी असंच परत रिसर्च सुरू केला. परत बघितलं की म्हणलं अरे थोडंसं डिटॉक्स ड्रिंक वगैरे घेत जावं, सकाळ सकाळी लवकर तर उठतोच आहे आपण, आपल्याकडे टाईम आहेच, तर स्वतःसाठी थोडासा वेळ द्यावा आणि थोडंसं डिटॉक्स ड्रिंक वगैरे घेत जावं. तर मी काय केलं, थोडासा रिसर्च केला, माझ्या शरीराला काय सूट होईल, माझ्या वातावरणाला काय सूट होईल, मी जिथं राहते त्या भागामध्ये कोणत्या गोष्टी अवेलेबल होत्या इझिली आणि कोणत्या गोष्टी मी इझिली घेऊ शकते, अशा पद्धतीने मी माझं माझं एक रुटीन सकाळचं सुरू केलं. आणि एक गोष्ट मी चांगली चालू केली, त्याच्या मागं माझ्या एक ना एक सवय जोडत गेली. त्याच्याचमुळे काय झालं, माझी आता दुपारची झोप तर कमी झाली होती. मग नंतर माझ्या लक्षात आलं की अरे आता आपल्याकडं तर दोन तीन तास उरतायत, म्हणजे दिवसभराचे दोन तीन तास आपल्याकडे शिल्लक राहत आहेत, आपल्याला त्या वेळेचा सदुपयोग करता येईल आपल्या आयुष्यामध्ये. तर मग मी काय विचार केला की म्हटलं अरे या दोन तीन तासाचा आपल्याला उपयोग काय करता येईल बरं आयुष्यामध्ये. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, आता सध्या आपण घरी आहोत, आपण थोडासा गॅप घेतला आहे आपल्या करिअरमधून, तर मग आपण थोडंसं यूट्यूबवरती काम करावं. आपण आपल्याला जसं येईल, आपण जसं व्हिडिओ बनवू तसे व्हिडिओ आपण टाकून देऊ, बघू काय होतंय, बघू कोणत्या गोष्टी व्यवस्थित जात आहेत. आणि एकदा सुरुवात केली की आपोआप त्या गोष्टींमध्ये आपण सुधारत जाऊ, त्या गोष्टीमध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करत जाऊ. त्याच्यामुळं मी हा YouTube channel सुरू केला. तर मला फक्त एवढीच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुम्हाला कंटेंट क्रिएशनमध्ये यायचं आहे किंवा सोशल मीडियावरती यायचं आहे किंवा तुम्हाला तुमचा YouTube channel सुरू करायचा आहे किंवा बाकीचे पण तुम्हाला काही छोटे मोठे व्यवसाय सुरू करायचे आहे किंवा छोटे मोठे गोष्टी सुरू करायच्या आहे आयुष्यामध्ये किंवा वेट लॉस जर्नीला सुरुवात करायची, कोणतीही गोष्ट असू द्या, तुम्ही आत्ताच सुरुवात करा. मी तर म्हणते ज्यांना पण YouTube channel सुरू करायचं आहे त्यांनी तर आत्ताच हा व्हिडिओ बंद करा आणि आधी तुम्ही तुमच्या चॅनलवरती काहीतरी दोन चार मिनिटाचं का होईना अपलोड करून टाका. हो, बघा तुम्ही काय होतं, तुम्ही एक व्हिडिओ अपलोड करा, तुम्हाला नंतर आपोआप कळेल की काय प्रॉब्लेम येत आहे, काय आपल्याला इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, काय गोष्टी आपल्याला बदल करता येईल, काय गोष्टी आपल्या चांगल्या आहे, आपला कॉन्फिडन्स वाढला जाईल. मी म्हणत नाही मला कंटेंट क्रिएशनमधलं सगळंच काही येतं, मला तर काहीच येत नाहीये, मी आत्ता स्टार्ट केलं हे सगळ्या गोष्टी, मी आता सुरुवात केली या सगळ्या गोष्टींना. पण मला असं वाटतंय की तुम्ही सर्वांनी सुद्धा माझ्यासोबत ग्रो करावं. मला यामुळेच असं वाटतंय की तुम्ही आत्ता जर तुमच्या डोक्यात थोडं पाच पर्सेंट तरी असेल किंवा दहा पर्सेंट तरी असेल किंवा मला यूट्यूबवरती यायचं आहे किंवा सोशल मीडियावरती यायचं आहे किंवा एखादा छोटा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर आत्ता हा व्हिडिओ बंद करून आधी त्या कामाला सुरुवात करा. छोटंसं का होईना पाऊल टाका, तुम्हाला आपोआप मार्ग दिसेल, आपोआप पुढचं पाऊल कुठं टाकायचं हे आपोआप कळणार आहे. तर तुम्ही असं म्हणू नका की आता मी सुरुवात कशी करू, आता माझं मी परफेक्ट नाही आहे, मी आता नंतर सुरुवात करेन, किंवा पुढच्या वर्षी सुरुवात करेन किंवा दोन वर्षांनी सुरुवात करेन, अशी वेळ कधीच येत नाही. जी वेळ आता आहे याच वेळेला तुम्ही सुरुवात करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही मोटिवेशन कामाला येत नाही, फक्त येते ती कामाला डिसिप्लिन, फक्त येते ती कामाला डिसिप्लिन, दुसरं काहीच कामाला येत नाही. तुमची कन्सिस्टन्सी, तुमची डिसिप्लिन, तुमची एक छोटीशी चांगली सवय खूप साऱ्या गोष्टी बदलू शकते. त्याच्यामुळं तुम्हाला कोणतीही गोष्ट सुरू करायची आत्ता या क्षणाला सुरू करा. सगळं बाजूला ठेवा, या क्षणाला तुम्ही तुमच्या गोष्टी सुरू करा. जन्मता कुणीच शिकलेलं नसतं, कुणालाच कोणत्याही गोष्टी माहीत नसतात. धडपडतात, चुका करतात, तेव्हाच कोणती गोष्ट शिकली जाते. आणि हो, ही पण गोष्ट तशीच आहे, प्रत्येक गोष्ट तशीच आहे. तुम्ही आधी चुका करा, तुम्ही आधी छोट्या छोट्या पाऊल टाकायला सुरुवात करा, तरच तुम्हाला कळणार आहे नेमकं काय चुका झाल्या, काय प्रॉब्लेम येत आहेत, तर तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही असं नाही तुम्ही बसताय नुसतं विचार करताय, नुसतं हे करणार ते करणार, असं फक्त विचार करून खूप खूप मोठे मोठे नुसतं दिवा स्वप्न बघतायत, याला काहीच अर्थ नाहीये. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही तोपर्यंत काहीच शक्य नाही. तुम्ही तर बघू शकता माझे व्हिडिओ अजिबात परफेक्ट नाहीये, पण तरीही मी प्रत्येक व्हिडिओ करतच आहे, प्रत्येक दिवशी काही ना काही मेहनत घेतच आहे, इम्प्रूव्हमेंट करतच आहे. असं नाही आहे की आत्ताच मी सगळं सोडून देणार आणि इम्प्रूव्हमेंट करणारच नाही, तर ग्रो कसं करणार आपण? प्रत्येक जण हा युनिक असतो. तुम्ही तुमचं रॉ जे नेचर आहे, तुम्ही तुमचं जे पण काही स्किल आहे ते तुम्ही थोडंसं शूट करा आणि टाका यूट्यूबवरती, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही रिअल आहात आणि तुमच्या कंटेंटनी कोणालाच काही प्रॉब्लेम होणार नाही, झाला तर फायदाच होणार आहे. तर मग कशाची वाट बघताय, आत्ताच सुरुवात करा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही तुमच्या एन्जॉयमेंटसाठी जर करत असाल तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही अर्न करण्यासाठी करत असाल तर त्याच्यावरून वेल अँड गुड काहीच नाही आहे. तर तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. आता माझंच बघा ना, मी जर साखर बंद केली नसती तर मला झोप कंट्रोल झाली नसती, आणि मी जर झोप कंट्रोल केली नसती तर दुपारचा जो माझ्याकडे रिकामा वेळ आहे तो मला भेटला नसता, आणि दुपारच्या ज्या रिकाम्या वेळामध्ये मी जे हे काही व्हिडिओ आत्ता बनवते ते मला बिलकुल बनवता नसते आले, आणि मी YouTube channel सुरू करण्याचा विचारही केला नसता. मुळात म्हणजे मी हा YouTube channel दोन हजार एकोणीस म्हणजेच लॉकडाऊनच्या वेळेसच सुरू केलेला होता, पण तरी पण त्यावेळेस ग्रो झाला नाही. आळस खूप होता माझ्यामध्ये आणि त्याच्यामुळे तो ग्रोथ झाला नाही. मी दोन चार व्हिडिओ टाकले, खूप छान व्ह्यूज पण आले, खूप छान रिस्पॉन्स पण आला, पण तरी पण माझा तो चॅनल मी पुढं चालवू शकले नाही. कारण प्रॉब्लेम असा झाला की आळसच तेवढा होता, झोप तेवढी लागायची, खूप कंटाळा यायचा. बाकीच्या पण साऱ्या गोष्टी खूप इन्व्हॉल्व होत्या त्याच्यामध्ये, ते मी सगळं दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच, पूर्ण शेअर करीनच ते मी. तुम्ही एखाद्या चांगल्या सवयीला सुरुवात करा, ती सवय तुम्हाला हळूहळू छोट्या छोट्या चांगल्या चांगल्या सवयी जडवून देईल. एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्ही फक्त सुरुवात करा, एक चांगली सुरुवात करा, तुम्हाला खूप सक्सेस मिळेल. आणि कोणतीही गोष्ट दहा बारा दिवसात, एक महिन्यामध्ये कधीच शक्य नाही. हो, तुम्हाला त्या गोष्टींसाठी कन्सिस्टंट राहावं लागेल, डिसिप्लिन राहावं लागेल आणि त्या गोष्टींवरती मेहनत करावी लागेल. एक गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे कन्सिस्टन्सी आणि मेहनत आणि आत्मविश्वास की मी हे करू शकते म्हणून. बाकी दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही आत्ता सुरुवात करा, कन्सिस्टन्सी ठेवा, डिसिप्लिन ठेवा, तुम्हाला आपोआप चुका लक्षात येतील, तुम्ही ते सुधरवताल आणि तुम्ही पुढे जाताल. बाकी दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. आणि हो, जर तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमध्ये मी काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी मी सुधारल्या पाहिजे किंवा काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तुमचा रिस्पॉन्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. आणि हो, आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, फिट राहा आणि ग्रो करत राहा. तुम्हाला जे पण सुरू करायचं आहे, जो पण व्यवसाय सुरू करायचा आहे, कंटेंट क्रिएशनमध्ये जायचं आहे, नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायचा आहे, तर नवीन वर्ष सुरू होत आहे आणि तेव्हापासूनच लगेच सुरुवात करा. आता थोडीशी पूर्वतयारी करा आणि तुमचा जो व्यवसाय, जे पण काही तुम्ही सुरू करणार आहे ते लगेच एक तारखेपासून सुरुवात करा. हीच ती खरी वेळ आहे. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.